अत्याचारग्रस्त कुटुंबांना शासकीय नोकरी नियुक्ती प्रकरणी जिल्हा दक्षता समितीची बैठक. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम अंतर्गत नोंदविण्यात आलेल्या खून किंवा अत्याचाराच्या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील एक पात्र वारसास शैक्षणिक अर्हतेनुसार गट क व कट गट ड संवर्गातील शासकीय, निमशासकीय सेवेत नियुक्ती देण्यासंदर्भात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची आज चार डिसेंबर रोजी आढावा बैठक जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत नोंदवण्यात आलेल्या मृत्यू प्रकरणातील पात्र वारसांना शासनाने निश्चित केलेल्या तरतुदीनुसार तात्काळ सेवा नियुक्त्या देण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. संबंधित विभागांनी प्रकरणाची छाननी करून आवश्यक कागदपत्रे त्वरित सादर करावीत, तसेच योग्य पात्र वारसांची निवड करून शासनाच्या निर्णयानुसार नियुक्ती प्रस्ताव तात्काळ पाठवावेत, अशा स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्या.